Parbhani Pathri तालुक्यात दिवसा अवैध वाळू उपसा व वाहतूक होत असल्यासंदर्भात माध्यमांमधून बातम्या येत असताना प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचे चित्र आहे. अवैध वाळू उपसा करणारे हायवा ट्रक पलटी झाल्यानंतर सहा तासापेक्षा जास्त वेळ जागीच असताना कारवाईची संधीही महसूल प्रशासनाने सोडली. वाळू माफियांनी नेहमीप्रमाणे प्रशासन काही करणार नाही असे गृहीत धरून मोठी यंत्रणा कामाला लावत हा हायवा घटनास्थळावरून पसार केला. पाथरी तालुक्यातील मरडसगाव, गुंज, गौंडगाव, उमरा, डाकूपिंपरी, लिंबा व आता कानसूर गावातही गोदावरी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करण्यात येत आहे. यातून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. गौण खनिज उत्खनन थांबवण्यासाठी प्रशासनाकडून म्हणावे तसे प्रयत्न होत नसल्याने माफिया दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाळू, माती या गौण खनिजाचे अवैध उत्खनन करीत आहेत. चोरून लपून रात्रीच्या वेळी अवैध उत्खनन सुरुवातीला केल्यानंतर आता दिवसाढवळ्या राजरोसपणे अवैध गौण खनिज उत्खनन सुरू करण्यात आले आहे. उमरा गावाशेजारील गोदावरी नदीमधून अवैधरित्या वाळू घेऊन जाणारा हायवा ट्रक उमरा गावापासून एक किलोमीटर अंतरावर रस्त्यावर चढत असताना रस्त्याशेजारील नाल्यामध्ये पलटी झाला. विशेष म्हणजे हायवा या ठिकाणी सहा तासापेक्षा अधिक काळ पलटलेल्या अवस्थेमध्ये होता. या हायवा ट्रकचा गाडी क्रमांक ही फोटोसोबत व्हायरल झाला असताना प्रशासनाकडून मात्र कारवाईचा कोणताही प्रयत्न झाल्याचे दिसत नाही. संबंधित वाळू माफियांचा शोध घेत सदरील वाहन व त्यांच्या मालकावर कारवाई होणार का, असा प्रश्न आता तालुक्यातील जागरूक नागरिक विचारू लागले आहेत. Vidarbha news bureau, Parbhani.